हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल आर डी Pharma मध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार जे बजेट दोन हजार सव्वीस आलेलं आहे मित्रांनो, तर या बजेटमध्ये फार्मा सेक्टरला काय भेटलेलं आहे, म्हणजे आपली जी फार्मसी फील्ड आहे ही हेल्थ सेक्टरमध्ये येणारी आहे. तर हेल्थ सेक्टरला, फार्मा सेक्टरला या बजेटमध्ये अशा कोणत्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ज्या सर्व फार्मा स्टुडंटला माहिती असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो हा आपण स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. आणि मित्रांनो, या बजेटनुसार जॉब अपॉर्च्युनिटी फार्मा फील्डमध्ये ज्या येणारे आहेत, म्हणजे इंडियन फार्मा सेक्टरचं फ्युचर कसं असणार आहे, तर ते पण या बजेटवरतीच डिपेंड असतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा सर्व इम्पॉर्टंट गोष्टी ज्या बजेट दोन हजार सव्वीस मध्ये होत्या ते डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट जी पहिली गोष्ट या बजेटमध्ये दिलेली आहे ती आपण बघू शकतो. दहा हजार करोड मित्रांनो जे बजेट दिलेले आहे कशासाठी, बायोफार्मा शक्ती मिशन. तर मित्रांनो, इंडियन गव्हर्नमेंटने शक्ती मिशन, बायोफार्मा शक्ती मिशन लॉन्च केलेलं आहे. तर याच्यासाठी जो बजेट असणार आहे तो दहा हजार करोड बजेट असणार आहे. तर याचा फायदा कशासाठी होणार आहे, तर इंडियाला मित्रांनो ग्लोबल बायोफार्मा हब बनण्याचा मेन या शक्ती मिशनचा उद्देश असणार आहे. तर याच्यामध्ये जे बायोलॉजिक असेल किंवा बायोसिमिलर मेडिफिक्स मेडिसिन्स मॅन्युफॅक्चर साठी हा मोठा फंड असणार आहे, जेणेकरून जे आपलं अदर देशामध्ये ज्या मेडिसिन जातात इंडिया थ्रू तर ते इम्पोर्ट वाढेल, या फंडचा तिकडे यूज होणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मित्रांनो जे रिसर्च आणि क्लिनिकल ट्रायल आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असणार आहे, फार्मा सेक्टरचं फ्युचरला ग्रोथसाठी हा जो शक्ती मिशन असणार आहे ते इम्पॉर्टंट असणार आहे. बायोफार्मा शक्ती मिशन याच्यासाठी मित्रांनो दहा हजार करोड इंडियन गव्हर्नमेंटने फंड दिलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात इम्पॉर्टंट दुसरा एक डिसिजन आहे ते म्हणजे कॅन्सर आणि रेअर डिसीज मेडिसिन्स. तर मित्रांनो, जे काही कॅन्सर लाईफ सेव्हिंग ड्रग असतात तर त्या ड्रग वरती असे सतरा ड्रग आहेत जे कस्टम ड्युटी म्हणजे जे टॅक्स असतो ते काय केलेले आहे, रिमूव्ह केलेलं आहे. तर याच्यामध्ये या ज्या सतरा मेडिसिन्स असणार आहेत कॅन्सर मेडिसिन्स, तर ते सर्व मेडिसिन मित्रांनो सर्वांना स्वस्त भेटणार आहेत. तर त्याचा डायरेक्ट फायदा मित्रांनो पब्लिकला होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो जे काही रेअर डिसिजेस असतात तर यांच्या पण मेडिसिन्स खूप महाग असतात, तर त्यावरून पण मित्रांनो कस्टम ड्युटी जी आहे, टॅक्स आहे तो रिमूव्ह केलेला आहे. त्याच्यामुळे या ज्या मेडिसिन्स असणार आहेत ते पण स्वस्त होतील, पेशंटला स्वस्त ट्रीटमेंट भेटेल, मेडिसिन भेटेल आणि फार्मा मार्केटमध्ये डिमांड याच्या थ्रू काय होऊ शकते, वाढू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो थर्ड डिसिजन हा पण खूप इम्पॉर्टंट असणार आहे आपल्या फार्मा स्टुडंटसाठी, ज्याचं फार्मसी एज्युकेशन कंप्लीट आहे, बी फार्म एम फार्म झालेलं आहे, तर अशा स्टुडंटसाठी हा डिसिजन इम्पॉर्टंट असणार आहे. किंवा नवीन जे स्टुडंट ज्यांना फार्मा करायचे त्यांच्यासाठी पण असे तीन नायपर नवीन इन्स्टिट्यूट सुरू करणार आहे गव्हर्नमेंट. तर याच्यामध्ये आधी सात इन्स्टिट्यूट नायपर इन्स्टिट्यूट होते, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर त्याच्यामध्ये आता तीन नवीन इन्स्टिट्यूट मित्रांनो नायपरचे स्टार्ट होतील, जेणेकरून इथे जे लागणारा स्टिचिंग स्टाफ आहे किंवा जे काही स्टुडंट आहेत ज्यांना नायपर इन्स्टिट्यूट थ्रू एम फार्म करायचं असेल किंवा एज्युकेशन नायपर इन्स्टिट्यूटमध्ये घ्यायचं असेल तर त्यांना या अपॉर्च्युनिटीचा फायदा होऊ शकतो. आणि आधीचे जे सात इन्स्टिट्यूट आहेत त्यांना पण मित्रांनो गव्हर्नमेंट अपडेट करणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात इम्पॉर्टंट डिसिजन असणार आहे की एक हजार प्लस इंडियामध्ये क्लिनिकल ट्रायलच्या साईट मित्रांनो इंडियन गव्हर्नमेंट ओपन करणार आहे. तर याच्यामध्ये साईट थ्रू काय होईल, फार्मा स्टुडंटला जे रिसर्च मध्ये जॉब करणार आहेत म्हणजे क्लिनिकल ट्रायल कोऑर्डिनेटर असेल किंवा या सर्व ट्रायल मध्ये फार्मा स्टुडंटची हायरिंग सर्वात जास्त केली जाते. तर त्यासाठी मित्रांनो या ज्या क्लिनिकल ट्रायलच्या साईट आहेत जे इंडियामध्ये डेव्हलप होणार आहेत अपकमिंग इयरमध्ये, त्याच्यासाठी या बजेटमध्ये खूप साऱ्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत आणि त्या थ्रू मित्रांनो जॉब अपॉर्च्युनिटी इंडियामध्ये खूप साऱ्या क्रिएट होणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो हेल्थ केअर बजेट इन्क्रीज. तर मित्रांनो ओव्हरऑल हेल्थ केअर जे असणार आहे यामध्येच आपलं फार्माचं येतं. तर याच्या आधी जे बजेट आलेले होते याच्यामध्ये कधीच एक लाख करोडच्या वरी बजेट कधीच नव्हता. पण यावेळेस ज्यावेळेस बजेट इन्क्रीज झालेलं आहे म्हणजे आतापर्यंत जेवढे पण बजेट आले त्यामध्ये आता जे हेल्थ हेल्थ डिपार्टमेंट आहे त्याला सर्वात जास्त जो मनी भेटलाय ते म्हणजे एक लाख करोडच्या वरचा बजेट या हेल्थ हेल्थ सेक्टरला दिलेला आहे. तर या थ्रू काय होईल, हॉस्पिटल आणि इमर्जन्सी इन्फ्रास्ट्रक्चर वाढणार, त्याच्यानंतर मेडिसिन आणि फार्मा इंडस्ट्रीची ग्रोथ याच्या थ्रू होणार. त्यानंतर मित्रांनो आणखीन एक इम्पॉर्टंट डिसिजन म्हणजे रेग्युलेटरी आणि फार्मा इंडस्ट्रीला सपोर्ट करणारे डिसिजन. याच्यामध्ये जे आपले रेग्युलेटरी अथॉरिटी आहे, आपली जी रेग्युलेटरी अथॉरिटी आहे C D S C O regulatory सिस्टीमला मजबूत करणं आणि त्याचबरोबर मित्रांनो फास्ट ड्रग अप्रुव्हल प्रोसेस, म्हणजे एखादा ड्रग जर मार्केटमध्ये यायचं असेल तर त्याला वर्षानुवर्ष लागतात. तर याच्यामध्ये मित्रांनो जे अप्रुव्हलची प्रोसेस असणार आहे तर ती थोडी फास्ट करण्यात आलेली आहे. न्यू ड्रग लॉन्च जलद होणार, त्याच्यानंतर फार्मा कंपनीला याचा डायरेक्ट फायदा होणार. फार्मा कंपनीला जर डायरेक्ट फायदा झाला तर तिथे काय होईल मित्रांनो, जे जॉब करतायत तिथे अपॉर्च्युनिटीज वाढतील, त्यांचं सॅलरी पण तिथे इन्क्रीज होणार आहे. हे इम्पॉर्टंट गोष्टी होत्या मित्रांनो या बजेटमध्ये. जर बघितलं आपण इन शॉर्ट जर बघितलं तर दहा हजार करोड बायोफार्मा शक्ती मिशन, त्याच्यानंतर सतरा कॅन्सर ड्रगचं जे ड्युटी चार्ज आहे ते रिमूव्ह केलेले, कस्टम ड्युटी चार्ज. त्याच्यानंतर रेअर डिसीज वरचं पण ड्युटी फ्री केलेलं आहे, हे पण मेडिसिन स्वस्त होतील. त्याचबरोबर सात नायपर इन्स्टिट्यूट आधीचे अपग्रेड करणार आणि तीन नवीन नायपर इन्स्टिट्यूट होणार. त्याचबरोबर हजार एक हजार प्लस क्लिनिकल ट्रायलच्या साईट ओपन होणार. त्याच्यानंतर हेल्थ बजेट मित्रांनो एक एक लाख करोडच्या वरती गेलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपली रेग्युलेटरी अथॉरिटी जी आहे त्याला स्ट्रेटनिंग करण्याचं काम असेल. त्यानंतर फास्ट ड्रग अप्रुव्हलच्या प्रोसेसमध्ये लवकर होतील. तर या बजेटमध्ये मित्रांनो या इम्पॉर्टंट गोष्टी होत्या जे की आपल्या फार्मा स्टुडंटला माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, तुम्हाला सर्व अपडेट फार्मा सेक्टरच्या जॉब अपॉर्च्युनिटी असतील, इम्पॉर्टंट अपडेट असतील, त्याची सर्वांची इन्फॉर्मेशन लवकरात लवकर पाहिजे असेल तर आर डी फार्मा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही फार्मासिस्ट एक्झामची तयारी करत असाल D upcoming D H S C, तर आपल्याकडे याची बॅच प्रोव्हाइड केली जाते. या बॅचला जॉईन करायचं असेल तर हा जो व्हॉट्सअप नंबर दिलाय यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचे. त्याचबरोबर फार्माकोव्हिजिलन्स मध्ये जॉब करायचा असेल तरी पण या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचे. Thank you.